जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच 1 मार्चला म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोईल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर तसेच वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या रेठरे धरण मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व सर्जाची चिठ्ठी ही गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 2मधून निघाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच सर्जा आणि बकासूर आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या ह्या रेठरे धरण मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.